ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सुमुखस्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुना दक्ष बालचन्द्रो गजानना. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मंगलायतनो हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलवं तदेव लक्ष्मीपते ते योगं स्मरामि. हातातल्या अक्षता दोघांनी या कलशावर टाकायच्या आहे, मूर्तीवर इथूनच टाकायच्या आहे बसल्या बसल्या. त्रयस्ते भुवनेश्वरा देवादिशेषु ब्रह्मेशान जनार्दना. दादा असा हात करायचा आहे तुम्ही, हा असा बरोबर. काही तुम्ही हाताला हात लावायचा आहे यांच्या. विष्णवे नमः. पाणी धरून ठेवायचंय. विष्णवे नमः, विष्णवे नमः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोः द्वितीये परार्धे विष्णुपतेः श्रीसेद्वाराः कल्पे वैवस्य मन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारणे देशे गोदावर्याः दक्षिणतीरे शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतु मासोत्तम मासे मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे एकादश तिथौ रेवती नक्षत्रे वरिया योग परम वनिजकरण वासरा वासरे बुधवासरे चंद्र मीन स्थितेषु परम मेष स्थितेषु सूर्य वृश्चिक स्थितेषु देव गुरुः वृषभ स्थितेषु शेषेषु ग्रहेषु सस्तु यजमान शर्म नामे. झालं आपलं नाव?
बाळासू बारड.
बाळासाहेब.
बाळासू नामदेव बारड.
अच्छा. यजमान शर्म नामे पत्नी नामना रंजना पत्नी नामना गोत्रेत्पन्ना.
र- रंजना बारड.
गोत्रेत्पन्ना गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगत जायचं. काश्यप गोत्रेत्पन्ना सपत्निका सहकुटुंबा सहपरिवारा एवं गुणं विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यम तिथौ म्हणायचंय. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम सकल पीडा परिहारार्थ मणेस्मित सकल सिद्ध्यर्थम मम श्री दत्तकृपा सेवा मंडळ खुंटवली दत्तनगर विभाग पंचदिवस हरिनाम सप्ताह स्थापना पूजनार्थे प्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम चिरकाल सुख निवासार्थे व्यापारे उद्योगे भरघोस सुयश कीर्ती लाभ रोगराई इडापिडा निरसनार्थे मन इच्छित संतती संपत्ती सुविद्या प्राप्त्यर्थे श्री दत्तात्रय प्रमुख पंचायतम देवताः कृपाशीर्वादात अद्य दिने हरिनाम सप्ताह स्थापना पूर्णफल प्राप्त्यर्थे अहं षोडशोपचार संकल्प करिष्ये.
मम आत्मधन पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंब सपरिवार क्षेम स्थैर्य आरोग्य आयुष्य प्राप्त्यर्थम सकल सकल मम श्री दत्त श्री दत्तकृपा सेवा मंडल दत्तनगर विवाह पंचदिवस हरिनाम सप्ताह स्थापना पूजना प्राप्त लक्ष्य प्राप्त अपत्र चिरकाल सुख निवासार्थे व्यापारी परदोष सूर्यवेश लाभ रुद्राई पीडा पीडा मन इच्छित श्री दत्तात्रय पंचायत देवता अद्य हरिनाम सप्ताह स्थापना गुणफल प्राप्तार्थे अहं संकल्प.
हे तामणात पाणी सोडून द्या. तत्रादौ निर्विघ्नता महागणपती स्मरणं करिष्ये. तत्पश्चात शंखघंटा दीपदेवता आसन पूजनं करिष्ये. हे होदी दादा, हे फुल हातात धरा. ताई, तो याच्यावर हळद कुंकू टाक.
फुलावर ना?
हां हां
हळद आणि कुंकू, पहिले हळद आणि नंतर कुंकू. कधी पण लावायला सुद्धा स्त्रियांना पहिले हळद नंतर कुंकू.
हळदी कुंकू म्हणतात.
हा, असं त्याला हळदी कुंकू म्हणतात असं. श्रीराम. आपल्या समोर सूर्यनारायण इकडे आहे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. तर आपण पश्चिमेला तोंड करून बसलेलो आहे, देवाचं तोंड पूर्वेकडे आहे. तेव्हा आपल्या समोर सूर्यनारायण अशी कल्पना करायची आणि फुल असं वर धरून ठेवायचं. ध्येया सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसीजासन सन्निविष्टा केयूरवान मकर कुंडलवान किरीटे हरे हिरण्मय वपु धूत शंख चक्राः. प्रातःकाले पूजा परिहारार्थो सवितृ सूर्यनारायण.
देवताभ्यो नमः. प्रसन्न पूजार्थे गंधाक्षत पुष्पये संपूज्य. ते फुल या विड्यावर ठेवून द्या. सवितृ सूर्यनारायण देवताभ्यो नमः. प्रसन्न पूजार्थे गंधाक्षत पुष्पये संपूज्य. बोधीपं रूपस्त्वं ज्योतिषा प्रभुर्यावत. ताई या दोन फुलांवर हळद कुंकू टाका. भोदीपं रूपस्त्वं ज्योतिषा प्रभुर्यावत अंधःकारण निवारणार्थे दीपदेवताभ्यो नमः. पकडा. हात जोडून देवाची प्रार्थना करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा दुष्टबुद्धे. दादा हे तामन समोर ठेवा, ते ते जागा करा असं. हा, पाद्यो पाद्यम आचमनीयम समर्पयामि. तीन पळ्या पाणी दत्तात्रयाच्या मूर्तीला द्या, तिकडे तामणात पण द्या आणि दोन्ही मूर्तींना द्यायचं. पायाशी, दत्तात्रयाच्या पायाशी त्या मूर्त्या ठेवल्यात ना ताटामध्ये, त्या मूर्तींना पण द्यायचं आणि या मूर्तींना पण द्यायचं. इथलं इथलं पाणी टाकलं तर पुसता येईल ना, का वाहून जातं? हा चालेल, आपण फडक्याला पुसून घेऊ. पाद्यो पाद्यमाचमनीयम समर्पयामि. जास्त करून त्या मूर्तीलाच पाणी घाला ताटातल्या. बस, तीन पळ्या पाणी डोक्यावर घाला. दादा तो तुझा मोबाईल तिकडे आहे, घेऊन जा, पडून जाईल, परत वांदे नको. हा.